सध्या झी मराठीवरील अनेक मालिकांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. Navri Mile Hitler la, Lakshmi Niwas, पुन्हा कर्तव्य आहे यांसारख्या मालिकांनी तर प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलंय. पण तुम्हाला माहिती आहे का, झी मराठीवरील अनेक मालिका या इतर भाषिक मालिकांचा रिमेक आहेत. झी मराठीवरील नुकतीच सुरू झालेली lakshmi niwas ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. मालिकेचं वेगळं कथानक प्रेक्षकांना आवडतंय. सध्या मालिकेत जान्हवी आणि जयंत यांच्या साखरपुड्याची तयारी सुरू आहे. तर भावनाबद्दल जाणून घेण्यासाठी सिद्धिराज प्रयत्न करतोय. पण ही मालिका झी कन्नडावरील लक्ष्मी निवासा या मालिकेचा रिमेक आहे. या दोन्ही मालिकांचा पहिला प्रोमो पाहताच आपल्याला याची कल्पना येते. मात्र असं असलं तरी ही मालिका प्रेक्षकांना खूप आवडते. भावा बहिणींचं गोड नातं सांगणारी मालिका म्हणजे लाखात एक आमचा दादा. मालिकेतील चार बहिणींचं त्यांच्या भावासोबत असलेलं नातं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या मालिकेत अनेक रंजक वळणं आपण पाहतोय. तर मालिकेतील सूर्या आणि तुळजाची जोडी सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडते. पण तुम्हाला माहिती आहे का, ही मालिका झी तमिळवरील अण्णा या मालिकेचा रिमेक असल्याचं म्हटलं जातंय. तर झी मराठीवरील प्रेक्षकांची सर्वात आवडती एक मालिका म्हणजे Navri Mile Hitler la. मालिकेतील लीला आणि तिच्या तीन सुनांची सुरू असलेली धमाल प्रेक्षकांना खूप आवडते. तर एजे आणि लीलाची जोडी सुद्धा प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरते. मालिकेत सध्या एजे लीलाच्या प्रेमात पडलाय आणि तो लवकरच त्याच्या प्रेमाची कबुली सुद्धा देणार आहे. ही मालिका झी टीव्हीवरील गुड्डन तुमसे ना हो पाएगा या मालिकेचा रिमेक आहे. मात्र या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. झी मराठीवरील आणखी एक हिट मालिका म्हणजे paaru. मालिकेतील paaru आणि आदित्यची जोडी प्रेक्षकांना आवडते. तर सध्या मालिकेत अनेक रंजक वळणं पाहण्यास मिळतात. आदित्य हळूहळू पारूच्या प्रेमात पडतोय, मात्र हे अहिल्यादेवींना पटत नाहीये. तर ही मालिका झी तेलुगूवरील मुद्दा मंदरम या मालिकेचा रिमेक आहे. तर झी टीव्हीवरील वसुधा ही मालिका paaru या मालिकेचा हिंदी रिमेक आहे. तर मालिकेच्या असणाऱ्या वेगळ्या कथानकाने प्रेक्षकांचं मन जिंकणारी मालिका म्हणजे shiva. मालिकेतील शिवाचा डॅशिंग अंदाज प्रेक्षकांना सुरुवातीपासूनच आवडलाय. तर आशू आणि शिवाची जोडी सुद्धा प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरते. पण तुम्हाला माहिती आहे का, ही मालिका झी सार्थकवरील सिंदुरा बिंदू या मालिकेचा रिमेक आहे.
झी मराठीवरील आणखी एक हिट मालिका म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे. मालिकेतील आकाश आणि वसुंधरा या जोडीने सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर सध्या मालिकेत अनेक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र ही मालिका सुद्धा झी टीव्हीवरील पुनर्विवाह या मालिकेचा रिमेक असल्याचं म्हटलं जातंय. झी मराठीवरील यापैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.